सरकारमध्ये प्रतिनिधी या नात्याने महिलांच्या सक्षमीकरणावर जास्त भर देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनच लाडकी बहीण योजना पुढे आली त्याच्यातच इतर काही योजना पुढे त्या ठिकाणी आणल्या आणि त्याच्यातून एक चांगल्या समाजामध्ये वातावरण तयार झालं डिसेंबरचे पैसे पण मला वाटतं ह्याच महिन्यात सगळ्यांना मिळाले असतील थोडा उशीर झाला आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला काही मर्यादा आलेल्या होत्या परंतु डिसेंबरचे पण रक्कम माझ्या मायमाऊलींच्या डीबीटीला गेली असेल आता जानेवारीपासून बाकीच्याही रकमा या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे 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 फडणवीस आणि आज एकनाथराव शिंदे सगळ्यांनी माझ्यावरच टाकलेली कारण अर्थविभाग महिला बाल विकासला निधी देतो मग महिला बाल विकास आमच्या महिलांच्या पर्यंत त्या रक्कम पोहोचवतो समाजात सध्या एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालू आहे काहीजण या योजना बंदच करणार त्याच्यात का काहीतरी आता वेगळंच करणार मी माझ्या मायमौलींना सांगतो ही योजना गरीबांच्या करता ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं वीस हजार रुपयाच्या आत आहे साधारण अडीच लाख रुपये वर्षाला उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करताय आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील म्हणजे चारचाकी वाहन त्यांना तसं दीड हजार रुपये ही गरिबांच्या करता गरजू महिलांच्या करता माझ्या भाषेत सांगायचं झालं सा तर जी आमची खुरपणीला जाती जी मोरमजुरी करते जी दिवसभर कुठंतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते आणि मग संध्याकाळी तिची चूल पेटते किंवा फळं घेते विकते केळी घेते विकते किंवा काही जण आमचे झाडू पोतणा करतात भांडी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घराचा स्वयंपाक तिथं पोळ्या लाटणं भाजी दोन करणं भात डाळ भात करणं असं करून त्या पुढे जात असतात अशा अशा ज्या गरजू महिला आहेत की ज्यांना कुठलाच आधार नाहीये आशांच्याकरता ही योजना आणली मधल्या काळामध्ये आमच्याकडे वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक हे आता बंद करणारे असं काहीतरी करणार आहे काही करणार नाही मी स्वतः अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो ही योजना तुमची चालू राहणार तशा प्रकारचा शब्द महायुतीच्या सरकारने निवडणुकीमध्ये दिलेला आहे त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका त्याबद्दलची विनंती मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या मायमाऊलींना देखील करतो